Hey, good morning, good morning, my dear friends and student. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तर 10th स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांसाठी हा आहे तुमचा अल्जेब्राचा first lesson, the linear equation in two variables. So student, first of all we have to see what is mean by linear equation in two variables. हां, linear equation in two variables म्हणजे काय? आता तुम्हाला लेसनचं नाव दिसतं आहे. मग आता याच्यामध्ये लिनियर या शब्दाचा अर्थ काय होत असतो? स्ट्रेट. हां, लिनियरचा अर्थ काय होत असतो? Straight. Linear equation in two variable म्हणजे काय? The equation in which there are two variables. अशा पद्धतीचं समीकरण किंवा इक्वेशन की ज्याच्यामध्ये दोन व्हेरिएबल्स असतात, दोन चल असतात, त्याला काय म्हणत असतो आपण? Linear equation in two variable असं म्हणत असतो. म्हणजेच मराठीमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे. आता कशा पद्धतीने हे लिनियर इक्वेशन असू शकतं तुम्ही समजून घ्या. समजा दिलेलं आहे 5x plus 4y plus 6 is equal to 0. आता याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? हा एक दिसतोय आणि हा एक व्हेरिएबल दिसतोय, म्हणजे ज्याच्यामध्ये काय आहे तुमच्या टू व्हेरिएबल्स आहेत, दोन चल आहे, एक्स आणि वाय हे दोन चल आहे, म्हणून याला आपण काय म्हणणार आहोत? Linear equation in two variable. आता एक याचा स्टँडर्ड फॉर्म पण आहे, म्हणजे जर तुम्हाला जर डेफिनेशन आली what is mean by linear equation in two variable, तर तुम्ही लिहू शकता, पुस्तकामध्ये पण दिलेली आहे किंवा खूप सोपं आहे. The equation, हां, लेसनचं नाव आहे, फक्त रिव्हर्स जायचं आहे. The equation बघा, लिनियर इक्वेशन डेफिनेशन कशी पद्धतीने लिहिणार आहात? The equation in which there are two variables is called as the linear equation. मग त्याचा एक स्टँडर्ड फॉर्म आहे, तो स्टँडर्ड फॉर्म आपल्याला शेवटपर्यंत लक्षात ठेवायचा आहे. काय आहे तो standard form? Ax plus by plus c is equal to 0 or is equal to 0. हा काय आहे स्टँडर्ड फॉर्म. त्या कुठलंही इक्वेशन आहे, हे दिलेलं इक्वेशन लिनियर इक्वेशन आहे की नाही हे कसं ओळखायचं यासाठी हा स्टँडर्ड फॉर्म आपल्याला सगळीकडे वापरावा लागणार आहे. मग आता हे इक्वेशन याच्यामध्ये फक्त प्लसच साईन असणार आहे का? तर नाही. ह्या इक्वेशन हे तुम्हाला अशा पद्धतीचे एक्झाम्पल पण असणार आहे, 6x minus 3y plus 5 अशा पद्धतीने प्लस मायनस पण असू शकतात किंवा पूर्ण मायनस पण असू शकतात. म्हणजे समजा 10x minus 6y minus 5 is equal to 0, म्हणजे हे प्लस मायनस साईनचं काही नाही इथे. ह्या लिनियर इक्वेशनमध्ये काय असू शकतात, कुठलंही साईन असू शकतात. फक्त काय लक्षात ठेवायला पाहिजे की इथे आपल्याला टू व्हेरिएबल्स पाहिजे, इथे आपल्याला टू व्हेरिएबल्स पाहिजे, त्यावेळेस ते लिनियर इक्वेशन हे असू शकतं. आता दिलेलं जे एक्झाम्पल आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण येते की दिलेलं जे इक्वेशन आहे ते नक्की लिनियर इक्वेशन आहे की नाही हे कसं आयडेंटिफाय करायचं, आणि याच्यावरती तुम्हाला 1 किंवा 2 मार्कचा क्वेश्चन पण येत असतो. मग तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, पेज नंबर तुमचं जे 1 आहे त्या 1 वरतीच दिलेलं आहे, that is how to find the given equation is linear equation or not. ते चार्ट दिलेला आहे, त्या चार्टच्या सहाय्याने छानपैकी समजून घेऊया. So student, you have to give the chart in your text book. Page number 1 वरती एक चार्ट दिलेला आहे. Complete the chart and you have to find whether the given equation is linear equation or not. आता दोन उदाहरणं दिलेले आहे, मी सेपरेटली व्यवस्थित सोडून दाखवते की हे लिनियर इक्वेशन आहे की नाही, हे कसं समजायचं. आता सगळ्यात पहिले तुम्हाला स्टँडर्ड जो फॉर्म आहे, स्टँडर्ड फॉर्म मी तुम्हाला एक सांगितला, त्या स्टँडर्ड म्हणजे तीन पूर्तता दिलेल्या इक्वेशनने जर तीन पूर्तता केला की समजायचं ते इक्वेशन लिनियर इक्वेशन आहे. मग आता स्टँडर्ड फॉर्म आहे a x plus b y plus c is equal to 0. मग आता तुम्ही म्हणाल हे एक्झाम्पल परत एकदा लिहून घेऊया आपण इक्वेशन की ह्या फॉर्ममध्ये कसं काय, येस बसू शकतं. 4m plus 3n हा जो 12 आहे तो बरोबर चिन्हाच्या इकडं असेल तर तो प्लस आहे, तो इकडे येताना काय होत असतं मायनस. हा सगळ्यांना रूल माहिती आहे की बरोबर चिन्हाच्या जर या साईडला दिलेली संख्या असेल ती जर प्लस असेल तर ती इकडे येताना मायनस होत असते, ती जर मायनस असेल तर ती इकडे येताना प्लस होत असते, ती जर मल्टिप्लाय असेल तर ती डिवाइड होत असते, ती जर डिवाइड असेल तर मल्टिप्लिकेशन. हे रूल्स कॉमन आहे. आता तुम्ही 10thमध्ये आहे त्याच्यामुळे हे व्यवस्थित लक्षात ठेवा. मग हा प्लस 12 आहे, इकडे येताना काय झाला मायनस 12 झाला. म्हणजे पहिला जो फॉर्मॅट आहे स्टँडर्ड फॉर्म अप्लाय होतो का त्याला? येस, स्टँडर्ड फॉर्म अप्लाय होतोय म्हणजे पहिला रूल त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पुढे आहे डिग्री. डिग्री म्हणजे त्याचा हायेस्ट इंडेक्स जो आहे किती आहे, इथे काहीच नाही डोक्यावरती म्हणजे काय 1 आहे, इथे काहीच नाही डोक्यावरती म्हणजे काय आहे, म्हणजे याची डिग्री काय पाहिजे तुम्हाला नेहमी 1 पाहिजे. हायेस्ट पॉवर जी आहे ती काय पाहिजे तुमची 1 पाहिजे असते. म्हणजे हे दोन्हीही या दोन्ही फॉर्मॅटमध्ये हा बसतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा पहिला फॉर्मॅट, हा सेकंड फॉर्मॅट आणि थर्ड फॉर्मॅट आहे की linear equation in two variables. याच्यामध्ये काय पाहिजे, टू व्हेरिएबल्स आहे की नाही, दोन चल आहे की नाही. Yes, it having m and it having the n, that's why this format is also completed. म्हणजे अशा पद्धतीने या तीनही अटी आहे त्या अटींची पूर्तता काय होतं हे इक्वेशन करत आहे. That's why the given example is of linear equation. This is the linear equation. हे काय आहे, लिनियर इक्वेशन आहे. आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. Yes, it is linear, it is linear equation, it is linear equation. अशा पद्धतीने तुम्हाला एका वाक्यामध्ये लिहायचं आहे किंवा येस ऑर नो याच्यामध्ये लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत सेकंड एक्झाम्पल. आता सेकंड एक्झाम्पलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं दोन चल आहे का? Yes, it having the two variables. आता हे मी तुम्हाला फक्त समजण्यासाठी लिहिते आहे, हे लिहिण्याची एक्झाममध्ये गरज नाही, तुम्हाला फक्त येस नो. टू व्हेरिएबल आहे का? येस. त्यानंतर आपण बघणार आहोत हायेस्ट डिग्री. हायेस्ट डिग्री काय आहे याची?
हायेस्ट डिग्री काय आहे? आता हायेस्ट डिग्री जर आपण बघितलं तर त्याची 2 आहे, म्हणजे ही कंडिशन जी आहे ती अप्लाय होत नाही, कारण आपल्या हायेस्ट डिग्री काय पाहिजे तुमची? हायेस्ट डिग्री तुमची 1 पाहिजे, म्हणून हे लिनियर इक्वेशन नाही हे सिद्ध होतंय. त्यानंतर स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण एकदा लिहून बघूया की स्टँडर्ड फॉर्ममध्ये ते आपण लिहिता येतं का? येस, स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण लिहू शकतो. स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहू शकतो की 3x² minus 7y हा प्लस 13 इकडे जाताना minus 13 is equal to 0. हे आपण लिनियर इक्वेशन बनवू शकतो, पण का नाहीये? कारण याचा हायेस्ट जो इंडेक्स आहे किंवा याची जी डिग्री आहे, इथे काय पाहिजे होतं तुम्हाला? 1 पाहिजे होतं. त्याच्यामुळे हे दिलेलं इक्वेशन जे आहे ते लिनियर इक्वेशन नाही. सगळ्यांच्या नीट लक्षात येतंय? मी अगदी डिटेलमध्ये हळूहळू स्टेप सांगते की हे लिनियर इक्वेशन का नाहीये, कारण याची हायेस्ट डिग्री इथे काय पाहिजे होती आपल्याला? 1 पाहिजे होती, इथे 2 आहे, म्हणून हे लिनियर इक्वेशन नाही. बाकी दोन्ही कंडिशन अप्लाय होत आहे. स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण ते लिहू शकतो या फॉर्ममध्ये, पण काय कशामुळे नाहीये की याची जी हायेस्ट डिग्री आहे ती 1च्या ऐवजी 2 आहे. That's why given equation is not linear equation. मग काय लिहिणार? No, given equation is not linear equation, linear equation. आणि जर तुम्हाला विथ रिझन विचारलं, because highest degree का नाहीये? Highest degree is 2. Highest degree काय आहे याची? 2 आहे, म्हणून दिलेलं गिवन इक्वेशन काय आहे? लिनियर इक्वेशन नाहीये. हे झालं याचं विथ रिझन प्रूफ. नेक्स्ट पुढचं उदाहरण बघतोय. मराठी माध्यमाचे जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला परीक्षेला प्रश्न येईल की दिलेलं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे की नाही. मग तुम्ही काय करायचं आहे की दिलेलं समीकरण आहे की नाही, दिलेले समीकरण रेषीय समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे किंवा नाही. जसं मी इंग्लिशमध्ये एक्सप्लेन केलं तसंच तुम्ही काय करायचं आहे, मराठीमध्ये करायचं आहे. मी साईड बाय तुम्हाला ते पण सांगते आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, पहिलं स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहू शकतो का? येस, स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहू शकतो आपण या पद्धतीने. -5y is हा प्लस 16 इकडे जाताना -16 is equal to 0. आपला स्टँडर्ड सगळ्यांना माहिती आहे, a x plus b y plus c is equal to 0 या स्टँडर्ड फॉर्ममध्ये. म्हणजे पहिला जो आहे पहिला क्रायटेरिया कंप्लीट झाला. त्यानंतर डिग्री बघूया आपण. सगळ्यात महत्त्वाचं डिग्री किती आहे. आता ह्या एक्सच्या डोक्यावरती काही नाही म्हणजे काय असतो? एक असतो की जो गुप्त रूपामध्ये असतो. लक्षात घ्या, कुठलंही जे व्हेरिएबल आहे त्याच्या डोक्यावरती काहीच नाही म्हणजे काय असतं? 1 असतं. या वायच्या डोक्यावरती काही नाही म्हणजे काय? वायच्या डोक्यावरती 1 आहे. म्हणजे डिग्री म्हणजे सगळ्यात हायेस्ट इंडेक्स, मराठीमध्ये काय म्हणतो? घातांक. त्याचा जो घातांक आहे तो घातांक काय आहे? 1 आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण ते ह्या रूपामध्ये लिहू शकतो. त्यानंतर पुढे व्हेरिएबल्स, 2 व्हेरिएबल्स आहे की नाही याला. 2 व्हेरिएबल्स म्हणजे 2 चल. याच्या मराठी माध्यमाचे विद्यार्थी याला 2 चल आहेत का? Yes, it's having the x, it having the y. म्हणजे तीनही कंडिशन काय करतो? हो फुलफिल करतो आहे, म्हणून दिलेलं समीकरण हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे असं मराठीमध्ये लिहायचं आहे. तुम्ही काय लिहिणार आहात? Yes, given equation is linear equation in two variables असं पूर्ण वाक्यात लिहिलं तरी चालेल. Because its degree is one. जर तुम्हाला रिझन का आहे असं विचारलं तर तुम्ही काय लिहिणार आहे? Because its degree is one, it can be write with a standard form, it having the two variable. हे सगळे रिझन्स तुम्ही लिहू शकता जर रिझन विचारलं तर. हां, ओके. सो अशा पद्धतीने हे एक्झाम्पल पण आपलं इथे क्लिअर झालेलं आहे. Next we have to see, next काय करायचं आहे? स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहू शकतो का? येस, स्टँडर्ड फॉर्ममध्ये जर लिहिलं 0 इंटू एक्स काय होणार आहे तुमचं? 0 plus 6y minus 3 is equal to 0. म्हणजे स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण हे लिहू शकत नाही, कारण इथे काय येतोय? 0 येतोय. त्यानंतर जर डिग्री बघायला गेलं तर डिग्री ही मात्र 1 येते. पण तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, याच्यामध्ये टू व्हेरिएबल्स आहेत का? नाही ना. याच्यामध्ये 0 जर मल्टिप्लाय केल्यानंतर 0 म्हणजे one variable, it having the one variable. याच्यामध्ये एकच चल आहे, एक चल नाहीये. म्हणून दिलेलं इक्वेशन काय आहे? It is not a linear equation. No, it is not linear equation. हे लिनियर इक्वेशन नाही. का नाही हे मात्र नक्की विचारलं जात असतं. का नाही तर because it do not have two variables. Two variables नाही आहेत त्याच्यामध्ये, हां, म्हणून नाही आहे, टू व्हेरिएबल्स नाही आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण हे चारही एक्झाम्पल्स इथे छानपैकी क्लिअर केले आणि डिटेलमध्ये व्यवस्थित समजावून सांगते. I think तुम्हाला व्यवस्थित समजत असेल. समजत जर असेल तर एक थम्सअप करा, एक लाईक करा. आणि so student, let's see the next example. आता ह्या प्रकारचं उदाहरण आहे, घाबरून जायचं काही काम नाही आहे, कारण पॉईंटमध्ये आहे. पॉईंटमध्ये आले की बरेच विद्यार्थ्यांना घाबरत असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण लिहू शकतो का? नाही. इथे काय आहे? 0 वाय म्हणजे काय येणार आहे तुमचा? 0.3x plus 0 minus 36 is equal to 0. मग स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहू शकत नाही म्हणजे पहिली कंडिशन जी आहे ती अप्लाय झालेली नाही. This is not a linear equation हे तर समजतंय. We can not write in a standard form and variable of x is only. आता इथे व्हेरिएबल्स किती आहे? सगळ्यात महत्त्वाचं, व्हेरिएबल्स आपल्याला टू पाहिजे. मग इथे व्हेरिएबल्स किती आले? फक्त एक्स व्हेरिएबल, दुसरा व्हेरिएबल नाही आहे. सो ओनली वन व्हेरिएबल. इथे काय आहे? ओनली वन व्हेरिएबल. म्हणजे दुसरी कंडिशन सुद्धा तो अप्लाय करत नाहीये, कारण की पहिली गोष्ट स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहू शकत नाही, दुसरी गोष्ट फक्त वन व्हेरिएबल आहे. So this is not linear equation. हे लिनियर इक्वेशन नाहीये. का नाहीये? Because we cannot write in the standard form and it having only one variable. We can't write. Reason पण लिहायचं बाळांनो, सगळ्यात महत्त्वाचं. We can't write it in standard form. Standard फॉर्ममध्ये लिहू शकत नाही and there is only one variable. There is Only one variable. या दोन्ही कारणामुळे काय दिलेलं इक्वेशन काय आहे? लिनियर इक्वेशन नाही. ठीक आहे, I think तुम्हाला हे समजलं असेल. तिसरी कंडिशन काय? डिग्री. डिग्री फक्त एक्सचीच येणार आहे. ओके, वन. तिसरी कंडिशन होती अप्लाय. पुढचं आता हे एक्झाम्पल बघून तुम्हाला वाटलं असेल, अरे हे कुठल्या वेगळ्या प्रकारचं उदाहरण आलं, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं याची जी डिग्री आहे, ही डिग्री किती येणार आहे लक्षात घ्या. ही जी डिग्री एक्स जो आहे इथे 1 आहे, वरती जाताना काय होणार आहे? एक्सची डिग्री काय होणार आहे? एक्सची इथे डिग्री 1 आहे 4, ती वरती जाताना काय होणार आहे? एक्सची -1 होणार आहे. त्याच पद्धतीने वायची डिग्री काय आहे इथे 5 अपॉन, याची डिग्री 1 आहे, वरती जाताना काय होणार आहे? वायची डिग्री -1 होणार आहे. म्हणजे पहिली कंडिशन इथे अप्लाय होत नाही. Degree is not 1, degree is not 1, 1 पाहिजे ती नाही, म्हणजे पहिली कंडिशन इथे अप्लाय होत नाही, म्हणजे दिलेलं इक्वेशन काय आहे? लिनियर इक्वेशन नाही. पण याच्यामध्ये आपण कन्व्हर्ट इन टू इक्वेशन, इक्वेशनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो का? दोन व्हेरिएबल्स तर आहे, पण याची डिग्री मात्र मायनस आहे, डिग्री 1 नाही आहे, म्हणून ते करू शकत नाही. आता आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये जर कन्व्हर्ट करायचं ठरवलं तर परत एकदा मी सांगते कशा पद्धतीने तुम्ही कन्व्हर्ट करणार त्याला इक्वेशनमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण काय करत असतो? क्रॉस मल्टिप्लिकेशन करत असतो, तिरकस गुणाकार. म्हणजे 4y हे plus sign as it is, 5 into x 5x झाले आणि खाली डिनॉमिनेटरला एक्स आणि वायचा गुणाकार एक्स वाय आला, is equal to 4, अशा पद्धतीने. त्यानंतर 4y plus 5x, आता हा एक्स वाय इकडे डिवाइडला, इकडे जाताना काय करू आपण? तो मल्टिप्लाय जाईल, म्हणजे 4xy तयार होईल. ठीक आहे, आता आपण जर याला स्टँडर्ड फॉर्म द्यायचं ठरवलं तर कशा पद्धतीने देऊ शकतो? 4xy ax plus bx plus c is equal to 0 हा स्टँडर्ड फॉर्म आहे ना. मग आता हे सगळे इकडे आणूया. हां, 4xy हा तसंच तसा प्लस ठेवला, हा फाय एक, हा 4y आहे तो प्लस आहे, इकडे जाताना मायनस केला, हा 5x हा प्लस इकडे जाताना मायनस केला, काय झाला तुमचा 5x is equal to 0. म्हणजे आपण लिहू शकतो, पण ॲक्च्युली अशा पद्धतीच्या उदाहरणांमध्ये काय आहे, त्यांची डिग्रीचाच प्रॉब्लेम आहे. डिग्री काय आहे? मायनस आहे, म्हणून दिलेलं इक्वेशन काय आहे? लिनियर इक्वेशन नाही. मग आता लिहिणार काय? This equation is not a linear equation because degree is -1. हे काय आहे तुमचं प्रॉपर इथे आन्सर आहे. सो स्टुडंट, या चार्टमधलं शेवटचं एक्झाम्पल आहे 4xy minus 5 minus 8 is equal to 0. आता सगळ्यात महत्त्वाचं स्टँडर्ड फॉर्ममध्ये, yes it is written in standard फॉर्ममध्ये ऑलरेडी लिहिलेलं आहे. स्टँडर्ड फॉर्म म्हणजे पहिली कंडिशन काय होतंय इथे होते, पण पहिली कंडिशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये पण नाही येणार. A x plus b y is equal to c, इथे काय आहे? एक्स वाय आलेला आहे, so it is not in standard form. Okay, so दुसरं आहे डिग्री.
दुसरी कंडिशन आहे डिग्री. मग पहिलं जर आपण इथे घेतलं 4xy, याची जर डिग्री काढली, याचा 1 झाला आणि याचा 1 झाला, किती झालं? या दोघांची डिग्री काय झाली? 1 प्लस 1 काय झाले? 2. मग आपल्याला डिग्री किती पाहिजे? 1 पाहिजे. म्हणजे इथे डिग्री काय आलेली? 2 आलेली. म्हणजे हे काय आहे? लिनियर इक्वेशन नाही. मग काय लिहिणार तुम्ही? दिस इज, आणि 2 व्हेरिएबल्स आहे ऑलरेडी, हां, 1 आणि this is 1 and this is 2, ती अप्लाय होते. सो याचा आन्सर काय येईल? This is not linear equation. हे लिनियर इक्वेशन नाही आहे. This is not linear equation. Why? Because, कारण पाहिजे ना, काय नुसतं हां नाही आहे नाही आहे, कारण काय त्याच्या मागे? Because degree, highest degree, म्हणजे त्याचा जो हायेस्ट घातांक जो आहे, degree is 2, degree is 2, degree 2 आहे म्हणून हा लिनियर इक्वेशन नाही. सो अशा पद्धतीने हा इंट्रोडक्टरी व्हिडिओ होता. तर फक्त आपण तुमच्या पेज नंबर 1 वरती जो चार्ट आहे की दिलेलं इक्वेशन हे लिनियर इक्वेशन म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरण आहे की नाही, एवढंच फक्त आज आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं आहे. पुढे आपला जो प्रॅक्टिस सेट 1.1 आहे तो आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.